संस्कृती डेव्हलपर्स निर्मित नेचर पीक शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती येथे महागणपतीच्या वास्तव्यानं पावन झालेले या पुण्यभूमीत गणपती मंदिरापासून दोन मिनिटांच्या अंतरावर आणि प्रस्तावित रेल्वे महामार्ग आणि प्रस्तावित हायवे प्लॉटपासून पाचशे मीटरच्या अंतरावर लोकवस्तीत लगेच राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असा संस्कृती डेव्हलपर्स घेऊन आले आहेत अकरा गुंठ्यांचा फार्म हाऊस बंगलो प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट्स म्हणजेच नेचर पीक. या रहा मोरांच्या सानिध्यात आपलं हक्काचं फार्म हाऊस बनवा, पुण्यापासून अगदी जवळच. हा भव्य प्रोजेक्ट पुण्यापासून तीस मिनिटांच्या अंतरावर निसर्गरम्य परिसरात असून ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी बेस्ट आणि सेकंड होमसाठी परफेक्ट लोकेशन असा हा योग्य पर्याय. या प्रोजेक्टमध्ये प्रवेश करताच ग्रँड एंट्रन्स इन आणि आउट सिक्युरिटी गेट पाहायला मिळते. आत प्रवेश केल्यानंतर संपूर्ण प्रोजेक्टला वॉल कंपाऊंड, प्रत्येक प्लॉटला वॉल कंपाऊंड आणि गेट, सुनियोजित ट्री प्लांटेशन केल्याचं दिसून येते. तसेच या प्रोजेक्टमध्ये तीस फुटाचे सिमेंट कॉन्क्रीट रोड असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र चोवीस तास पाण्याचे नळ कनेक्शन केलं आहे. ड्रेनेजची सुविधा, पिण्याच्या पाण्यासाठी स्वतंत्र विहीर असून या सर्व प्लॉटसाठी sanction three phase light connection आणि स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरची सुविधा देखील करण्यात आली आहे. तसेच या प्रोजेक्टपासून जवळच महागणपती मंदिर, Ranjangaon M I D C, भाजी market, hospital, school, college, bus stop असून तुमचं कामाचं ठिकाण असो किंवा दैनंदिन गरजांचं मार्केट, सर्व काही तुमच्या या प्लॉट्सपासून अगदी जवळच असणार आहे. चला तर निसर्गरम्य परिसरात आणि मोरांच्या सानिध्यात राहण्याचा अनुभव घेण्यासाठी नेचर पीकमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. दसरा आणि दिवाळीनिमित्त भव्य डिस्काउंट आणि प्रत्येक प्लॉट खरेदीवरती Dubai trip free free free. या प्रोजेक्टला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. पत्ता नेचर पीक, रांजणगाव गणेगाव खालसा रोड, पिंपरी दुमाला, गट नंबर दोनशे एक्केचाळीस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी आत्ताच कॉल करा सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तर एकसष्ट एकसष्ट आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर नव्वद शून्य शून्य.